जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मैत्रिणींनो, आज मी आपणासमोर एक वेगळाच विषय घेऊन आली आहे आणि माझा विषय आहे वृद्धाश्रम आणि सून. वृद्धाश्रम आणि सून. वृद्धाश्रमात राहावे लागणे यासारखे दुःख भारतीय मनासाठी दुसरं कोणतंही नाही. परंतु या दुःखासाठी सुनेला जबाबदार धरणे म्हणजे खऱ्याला सोडून दुसऱ्यालाच पकडण्यासारखे आहे. हा विषय खूप मोठा आहे. वृद्धाश्रमातल्या प्रत्येक दुःखामागे एक कहाणी आहे आणि सगळ्यांचे उत्तर सून इतकेच नाही, कारण ते इतके सरळ असू शकत नाही. मग सुनेवर दोषारोप करण्याचा किंवा खापर फोडण्याचा मार्ग का निवडला जात असावा? आपला मुलगा आपल्याला सांभाळायला तयार नाही याचा अर्थ त्याला संस्कार देण्यात आपण कुठेतरी कमी पडलो. आपलेच नाणे खोटे, पण जाहीरपणे सांगण्यात कमीपणा वाटतो, अहंकार दुखावतो. मग तो साधाभोळा आहे आणि सुनेचीच ती जबाबदारी आहे, अशा कथा तयार होतात. नावडतीचे मीठ अळणी, जशी दृष्टी तशी सृष्टी. या न्यायाने पुरावे आपल्याला पुरावे सापडतात. साधारणपणे हेच होतं. काही मात्र अपवाद असू शकतात. आईवडिलांची सेवा करणे हे मुलाचे कर्तव्य आहे. श्रावणबाळ हा आदर्श आहे. इथे सून कुठे येते? पण आजकाल लग्न झाले की मुलगा बायकोला आपल्या आईवडिलांना बायकोवर सोपवून मोकळा होतो. एखाद्या मॅनेजरसारखा तो आदेश देऊन चुका काढतो. ही मुलगी कुठे कमी पडते काय? ही चूक ते शोधत असतात. खरं तर मुलांची भूमिका महत्त्वाची आहे. आईवडिलांची सेवा करणे हे माझं कर्तव्य आहे. बायको ही माझ्या आयुष्यातील सहप्रवासी आणि मैत्रिणीसारखी एक सोबत मिळाली असून सुखदुःखात ती माझ्यासोबतच राहील. परंतु तिच्या साथीने मला जी जबाबदारी पार पाडायची आहे ती मी पाडेल असा दृष्टिकोन त्याचा नसतो. तर काय हरकत आहे? आपल्या मुलाला आईवडिलांनी हक्काने आवाज द्यावा. मुलाने सुद्धा आईवडिलांसाठी चहा करून द्यावा. एखाद्या वेळेस TV बंद करून त्यांच्यासोबत गप्पा मारायला, त्यांना फिरायला न्यायला. तुम्हाला हे सर्व करताना मात्र कुणी नाही म्हणते का? व्यसनासाठी तुम्ही बायकोशी भांडण करता. जीवाचा आकांत करून भांडणारे मला माझ्या आई आणि वडिलांची सेवा करायची आहे असं म्हणून कुठे भांडता का? नाही ना. मी माझ्या आईवडिलांची सेवा करायला तयार आहे. आईवडिलांची सेवा करायला आपापल्या आईवडिलांची सेवा करण्याचा हा हेतू जर शुद्ध असेल आणि बायकोवर जर किंवा आपण अवलंबून नसेल तर नक्कीच आपल्याला हे सत्कर्म करता येईल.
सुनेचा पूर्वग्रहसुद्धा दूषित होईल. तिला ती तिरस्काराने सुद्धा वागणार नाही. सासू सासऱ्यासोबत ती चांगली वागेल. घराघरात जर आपण असं वागलो तर घराघरातला हा संघर्ष मात्र संपेल. आणि नाही तर केवळ आपण सुनेला जर जबाबदार ठरवलं तर घराघरातला हा संघर्ष संपणार नाही आणि वृद्धाश्रम हे बंद होणार नाही. अहो, तुझे सासू सासरे न म्हणता आई बाबा म्हणायला मग पहा, म्हणा, मग पहा कसं चित्र बदलते. मुलांनी मात्र ड्रायव्हरची सीट घ्या. याचा फायदा असा की सुनेच्या खांद्यावरचे ओझे कमी होईल आणि अपराधीपणाची भावना संपून जाईल. तिच्या मनावरचा ताण कमी होईल. आईवडिलांनी हक्काने मुलाला हाक मारायची सवय करून घ्या, कारण त्याच्यावर आपला हक्क आहे. कारण त्याला लाडाने आपण आपलं आयुष्य खर्चून मोठं केलेलं आहे. आईवडिलांना सांभाळण्याची जबाबदारी मुलाने माझी आहे म्हणा, तुझी किंवा बायकोच्या गळ्यात टाकू नका. काय सेवा करायची ते मुलाने स्वतः उठून करा. बायको मुलं तुम्हाला आपोआप साथ देतीलच. असा दृढ निश्चय असेल तर कोणतेही आईवडील वृद्धाश्रमात जाणार नाही. कर्तव्य पूर्ण करण्यासाठी जे ठामपणे स्वतः उभे राहतात त्यांच्या मदतीला सगळे येतात. जे टाळाटाळ करतात त्यांचं काम करून घ्यायला कोणीही येत नाही. जय ज्योती, जय सावित्री.